वाजता मला फोन आला की असं असं उद्या एक कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला तयारी करायची आहे आणि आपल्याला नरेंद्र मोदीजींसाठी फेटा आणि शेला करायचा आहे. आता करायचा आहे म्हटल्यावर नाही हे माझ्या डिक्शनरीत नसतं, नव्याण्णव टक्के तरी नसतं. की बऱ्याचदा आया अशा असतात की अरे म्हणजे उठल्यापासून ते अगदी झोपेपर्यंत प्रत्येक वेळेला आई मागे मागे असते.
हं, हं.
तर ते थोडंसं बाजूला ठेवून आपापल्या मुलांना तयार होऊ देत. तो जो वेळ तुमचा तुमच्यासाठी मिळतोय तो तुमच्या छंद, तुमची कला हे जोपासा. डेफिनेटली प्रत्येकीला व्यवसाय करावासा वाटतो, थोडा का होईना पण त्या व्यवसायाची एक स्वतः स्वतःला सवय लावा.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, कोकण ब्लॉग, विशेष रेसिपी आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर महिला दिनानिमित्त समस्त महिला वर्गाला खूप खूप शुभेच्छा आणि या दिवसाचं औचित्य साधून आपण हितगुज तुमच्याशी या आपल्या चॅनलवरती मी उद्योजिका ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामध्ये आपण अनेक उद्योजिकांना भेटत आहोत. तर आज ज्या उद्योजिकेला आपण भेटणार आहोत ना, खरं तर तिला फारशा ओळखीची गरज नाही आहे. का माहिती आहे? अनेक रील्समधून, अनेक व्हिडिओजमधून आपण तिचे बेस्ट पैठणीचे कलेक्शन्स बघत असतो. कदाचित तुमच्या आमच्या घरामध्ये मंगलकार्यामध्ये सुद्धा तुम्ही त्यांचे प्रोडक्ट्स नक्कीच वापरले असतील. तर पैठणीचं बेस्ट कलेक्शन जर बघायचं असेल ना, तर नाविन्यास पैठणीला नक्की भेट दिली पाहिजे. चला तर मग माझ्यासोबत त्यांच्या स्टुडिओमध्ये.
Navinyas paithani स्टुडिओच्या सर्वेसर्वा सोनाली बाणे, एक यशस्वी उद्योजिका, ज्यांनी आपली स्पेशल मुलांच्या शाळेमध्ये मुख्याध्यापिका ही नोकरी सांभाळत महाराष्ट्राचं महावस्त्र असलेल्या पैठणीमध्येच स्वतःचा नाविन्यास पैठणी हा ब्रँड तयार केला. दादरमधील हा पहिला वहिला असा ब्रँड होता ज्यांनी पैठणीचा वापर करून बनवलेल्या सर्व युनिक गोष्टींसाठी हा नावाजला गेला. त्यांच्याकडे पैठणी साड्या आहेत, पण पैठणीपासून पैठणीचे दुपट्टे, क्लचेस, पैठणी लेहेंगा, शिवाय पुरुषांसाठी जॅकेट, मोजडी, लहान मुलांसाठी पैठणी वापरून केलेले ड्रेसेस यांचं कलेक्शनसुद्धा आहे. विशेष म्हणजे या ब्रँडला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पैठणीचा फेटा आणि शेला देण्याची संधी मिळाली. अनेक ठिकाणी त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलेलं आहे आणि हल्लीच त्यांना लक्षवेधकडून वुमन अचीवर अवॉर्ड मिळालेला आहे.
नमस्कार सोनाली मॅम, आणि हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आणि महिला दिनानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you Sneha, आणि तुम्ही सुद्धा Navinyasमध्ये आज आलात आणि खूप छान सिरीज तुम्ही राबवताय, त्याच्यासाठी तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you ma'am. म्हणूनच खरं हा मला प्रश्न विचारावासा वाटतो, जेव्हा एक उद्योजिका म्हणून म्हटलं जातं तेव्हा की प्रत्येकीला काही ना काहीतरी वेगळा एक उद्योग करायचा असतो. मला वाटतं प्रत्येक ना स्त्रीची इच्छा इच्छाच असते अशी की माझ्या साडीच्या कप्प्यामध्ये एकतरी पैठणी हवी. पण तुम्ही केवळ स्त्रीलाच नाही तर स्त्रियांबरोबर अगदी लहान बाळापासून ते अगदी वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत म्हणजे प्रत्येकासाठी तुम्ही प्रॉडक्ट्स केलेत. तर हे कसं काय तुम्हाला सुचलं की पैठणीतच आपण एवढं सगळे प्रॉडक्ट्स निर्माण करायचे?
खरं तर ही आमची घरातली परंपरा आहे. माझी आजी आणि माझे आजोबा हे कोकणामध्ये पैठण्या विणायचे. आमचे कोकणात लूम्स होते आणि तेही अगदी आजी माहेरहून म्हणजे सासरी जाऊन नंतर तिने माहेरी येऊन हा पूर्णपणे तिचा तिचा व्यवसाय तिने सुरू केला.
ओके.
आजोबांना प्रचंड सपोर्ट केला. म्हणजे हे आम्ही कायम आमच्या आईबाबांकडनं वगैरे ऐकत असतो. आणि कुठेही असा विचार नव्हता माझा तरी शंभर टक्के की मला उद्योगात यायचं आहे, कारण मी लहानपणापासून घरी बघत होते, माझे काका आहेत, त्याच्यानंतर माझे आई-बाबा आहेत, की सगळेच व्यवसायात होते. काकांची मुलं रॅदर सगळे व्यवसायात आहेत. आणि मला शिक्षिकाच व्हायचं होतं. इयत्ता पाचवीपासून माझं ठरलेलं होतं. त्याच्यामुळे आपले सोमवार ते शनिवार शाळेमधले वार भरायचे आणि रविवार आपला आपला घालवायचा. आणि ह्या चौकटीमध्येच राहणं मला पसंत होतं, कारण की आम्ही घरी बघत होतो, सण आले किंवा काही उत्सव असतील तर आईबाबा प्रचंड बिझी असायचे, कारण ते लेडीज टेलरिंग काम करायचे. त्याच्यामुळे मला ते सगळं नको हवं होतं माझ्यासाठी स्पेसिफिकली. आणि मला कलेची प्रचंड आवड, त्याच्यामुळे मग कथ्थक म्हणा, गाणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप अनुभवायच्या होत्या, त्या शिकायच्या होत्या. त्याच्यामुळे व्यवसायात यायचं नव्हतं. पण जसं आपण म्हणतो की एखादी गोष्ट जेव्हा तुमच्या रक्तात असते तेव्हा कुठून ना कुठून तरी तुमचा संबंध लागतोच लागतो. आणि असंच झालं की दोन हजार एकोणीसमध्ये आपला स्वतःचा ब्रँड तयार करावा याच्यासाठी म्हणून पैठणीची निवड करून मग तिथनं आम्ही सुरुवात केली.
तुम्ही फक्त एक उद्योजिका म्हणूनच नाही आहात, तर तुम्ही एक स्पेशल मुलांच्या शाळेमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करताय. मला वाटतं ह्या दोन गोष्टीसुद्धा बऱ्यापैकी चॅलेंजिंगच आहे. तर हे सगळं तुमच्याकडून हे कसं बॅलन्स केलं जातं आणि दोन्ही गोष्टींना तितका वेळ कसं काय तुम्ही करताय, एवढी एनर्जी?
मी जसं मगाशी म्हटलं की शिक्षिका व्हायचं हे माझं इयत्ता पाचवीपासून ठरलेलं होतं. त्याच्यामुळे फोकस्डच होता की मला ह्याच क्षेत्रात यायचं आहे. शिकवणं रॅदर कुठलंही मूल जेव्हा आपल्यासमोर येतं तेव्हा त्याला ऑलराऊंडर करायचं. सगळ्यांचा आपला आवडता सचिन प्लेयर, तो जसा त्याच्या खेळामध्ये त्याने त्याचे त्याचे रेकॉर्ड ब्रेक केलेले आहेत किंवा तो जसा त्याच्या खेळामध्ये निपुण आहे, तो त्याच्या खेळाशी किती प्रामाणिक राहतो. कुठे ना कुठे नकळत लहानपणापासून ते डोक्यात होतं की आपण ज्या क्षेत्रात जाऊ त्या क्षेत्रात आपण परिपूर्ण हवे. एक शिक्षक म्हणून आपल्याला सगळं काही आलं पाहिजे.
कुठल्याही मुलाने त्याची कुठलीही शंका विचारली तरी त्या शंकेचं निरसन करण्याइतपत ज्ञान मला पाहिजे. आणि म्हणूनच जसं मी म्हटलं की मला कलेमध्ये खूप आवड होती, त्याच्यामुळे मग डान्स पण करता आला पाहिजे, गाणंही करता आलं पाहिजे. ही मा हा म्हणजे माझा माझा हा हट्ट होता की मला हे सगळं करता आलं पाहिजे. आणि मग ते असं तसं करायचं नव्हतं, तर पूर्णपणे शास्त्रशुद्ध त्याच्यातलं शिक्षण घेऊन मला त्याच्यामध्ये पुढे जायचं होतं. आणि ह्या बाबतीत कधीच कुठल्या बाबतीत आईबाबांनी कधीच अटकाव केला नाही किंवा हे करू नकोस, हे चांगलं नाही आहे किंवा हे वाईट आहे, याच्यात तुझा वेळ जातोय, असं त्यांनी कधीच केलं नाही. त्यामुळे ते प्रत्येक गोष्ट शिकण्यात तो आनंद होता. आणि मला असं वाटतं जेव्हा तुम्ही तुमच्या आनंदाची एखादी गोष्ट करता तेव्हा तुम्हाला वेळ किंवा स्केड्यूल करावा नाही लागत, ते आपसूक होत जातं आणि त्याचं कुठलं प्रेशर तुमच्यावर नाही राहत की अरे मला आता ह्याच्यासाठी एक वेगळा वेळ काढायचा आहे का, तर असं नाही होत. आणि किंबहुना लकीली मी म्हणेन की मला अशी शाळा मिळाली, असे विद्यार्थी मिळाले की ज्यांच्याकडनं आम्ही खूप काही शिकत असतो.
अच्छा.
म्हणजे आमची स्पेशल मुलं आहेत की जी स्विमिंग उत्तम करतात आणि मला स्विमिंग यायचंच नाही.
अरे वाह!
त्याच्यामुळे मला ना आधी असा फार कॉम्प्लेक्स व्हायचा की हे करू शकतात आणि आपण नाही करू शकत, आपण हेही शिकलं पाहिजे की आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी हे खूप उत्तम आहे.
हं.
सो तोही प्रयत्न केला, तेही शिक्षण पूर्ण केलं. म्हणजे सांगायचा मुद्दा हा की बऱ्याचदा असं लोकांना वाटतं की आपण मोठे आहोत आणि आपल्याकडनंच लहानांनी शिकावं, तर असं नसतं.
हं.
जेव्हा तुम्ही एक शिक्षिका म्हणून जाता तेव्हा बऱ्याच गोष्टी तुम्ही तुमच्या मुलांकडनंही शिकत असता, आजूबाजूच्या परिस्थितीतून शिकत असता. आणि मला असं वाटतं त्यासाठी कुठेतरी परमेश्वराने माझं नियोजन या मुलांमागे करण्याचं त्याचंही काहीतरी गणित असेल किंवा तेही काहीतरी एक व्यवस्थित आखलेलं नियोजन असेल की जे मी माझ्याकडनं शंभर टक्के देऊन करते.
हं.
आणि जो वेळ मी त्या मुलांबरोबर घालवते किंवा शाळेतल्या कामांसाठी घालवते किंवा शाळेमध्ये अजून आम्हाला काय वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यासाठी आपण जेव्हा एक दहा लोकांना, नवीन लोकांना भेटतो, आपण शाळेविषयी माहिती सांगतो, तेव्हा कुठेही अशी विचारधारणा नसते की आम्ही काहीतरी वेगळं करतोय म्हणून तुम्ही आमच्याकडे बघा. तर नाही, आम्हाला खरंच मदतीची खूप गरज आहे शाळेतल्या मुलांना, शाळेला. तर त्यानुसार प्रत्येकाला भेटणं असतं आणि म्हणून मग त्याच्यासाठी खूप एक वेगळा अभ्यास असतो आणि म्हणून मग हे सगळं आपसूक सांभाळलं जातं. मग तो स्टुडिओ असू देत किंवा शाळा असू देत किंवा घर असू देत, ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला केल्या जातात.
होतात मॅनेज.
हो, होतात.
खरंच मॅम, म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट आहे की लहान किंवा मोठा हा प्रश्न नसतोच. प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक परिस्थितीतून आपण शिकत असतो. खूप छान. अ, मला असं वाटतं की हल्लीच तुम्हाला अ, माननीय पंतप्रधानांना आपल्या अ, त्यांना फेटा देण्याची संधी मिळाली आणि मी ते पाहिलं, तर हे खूप मोठा आनंदाचा क्षण असेल तुम्हाला आणि हा खरंच अर्थात मानाचा क्षण आहे. तर काय वाटतं तुम्हाला त्या संदर्भात, काय सांगावंसं वाटेल?
जेव्हा आपण कोणतंही काम असं मनापासून करत असतो आणि तेव्हा लहान असो मोठं असो आपल्याला कौतुक फार आवडतं, म्हणजे ते नैसर्गिक आहे.
नैसर्गिक आहे.
आणि असंच अचानक मला वाटतं चार तारखेच्या, येस, चार ऑक्टोबरच्या रात्री साधारण एक नऊ वाजता मला फोन आला की असं असं उद्या एक कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला तयारी करायची आहे आणि आपल्याला नरेंद्र मोदीजींसाठी फेटा आणि शेला करायचा आहे. आता करायचा आहे म्हटल्यावर नाही हे माझ्या डिक्शनरीत नसतं, नव्याण्णव टक्के तरी नसतं. आणि बरं, वेळ कितीची, सकाळी अकरा वाजता आपल्याला स्क्रीनिंगसाठी त्या वस्तू पोचवायच्या आहेत.
अच्छा.
आता मोदीजींसाठी द्यायचं म्हटल्यावर डेफिनेटली आपल्याला ते आर्ट सिल्कमध्ये तर करायचं नव्हतं.
हं.
सो आपल्याला पूर्णपणे फोकस्ड होता की ते प्युअर सिल्कमध्येच आपल्याला करायचं आहे.
अच्छा.
पण आपल्याकडे लकीली तेव्हा फॅब्रिक्स अवेलेबल होते की ज्याच्यामधून आपण फेटा तयार करू शकत असू. पण अगेन बनवणारे मेकर हे आपले जरी असले तरी मी स्वतः ते बनवत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे पटापट कॉर्डिनेशन करून मेकरला बोलवून आम्ही ते करायला दिलं. ते मध्यरात्री दोन वाजता हातातही आलं. आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे फॅब्रिक म्हणा किंवा त्याला काय बॉर्डर वापरायचं आहे हे सगळं आमचं मेसेजेस पाठवणं होत होतं. मग ते अप्रुव्हल येत होते. म्हणजे काहीतरी मला वाटतंय म्हणून मी करायला दिलं असं नव्हतं. आणि जेव्हा हे सगळे प्रोडक्ट आपले बनत होते तेव्हा मला सांगण्यात आलं होतं की दोन जणं आहेत, दोघा जणांकडनं मागवलं आहे, सो आपल्याला नाही माहिती की आपलं सिलेक्ट होणार आहे की नाही.
हं. होणार की नाही.
त्याच्यामुळे मुळात मला तेव्हाच प्रेशर नव्हतं, कारण की माझं एक ठाम असं मत असतं की जे ज्याच्या नशिबात आहे ते त्याला मिळणार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे कुठेही प्रेशर न घेता ठीक आहे, झालं तर वेल अँड गुड, नाही झालं तर कुठेतरी आपल्याला एक दुसरी संधी असणार आहे असं एक विचार असतो कायम.
हं.
आणि म्हणूनच विचार केला की जर करायचं आहे तर शंभर टक्के देऊन छानच करायचं आहे, की लोकांनी बघितल्या बघितल्या अरे वा असंच म्हटलं पाहिजे, असं आपलं प्रेझेंटेशन पाहिजे. आणि तुम्ही बिलीव्ह करणार नाही की आमचे जे विवर दादा आहेत, जे येवल्यातले आहेत, मला खास त्यांचा इथे उल्लेख करावासा याच्यासाठी वाटतो की माझी जी नीड होती की प्युअर सिल्कमधला आपल्याला शेला पाहिजे आणि तो प्रचंड महाग असल्यामुळे आपण इथे सेलसाठी ते ठेवत नाही, आपण कस्टमाइज करून ते देतो. पण आता आपल्याकडे तेवढा वेळही नव्हता की तो आपण कस्टमाइज कधी करणार आणि त्याला जवळजवळ नाही म्हटले तरी सुमारे पंधरा ते वीस दिवस लागतात. लकीली त्यांच्याकडे तो अवेलेबल होता आणि त्यांनी अगदी की ताई काही हरकत नाही, आपलं नाही सिलेक्ट झालं तरी पण मग तुम्ही तो मला परत पाठवा, या ह्याच्यावरती त्यांनी अगदी आपल्याला तो पहाटे आम्ही पाच वाजता आमचा ड्रायव्हर पाठवला आणि तिथनं मग तो प्रवास होऊन इथपर्यंत ते सगळं आलं.
बापरे!
कारण मी हे मुद्दामून आवर्जून सांगते, कारण बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याकडनं गेलंय म्हटल्यावर लोकांना वाटतं अरे ह्यांच्याकडे ना हे सगळं रेडी आहे आणि रेडी आहे आणि यांनी रेडी दिलं, त्याच्यामागे ह्यांचे काही कष्ट नसतात, काही नसतं.
हां.
पण नाही, असं नसतं. खूप मेहनत करायला लागते आपल्याला तो थीम ठरवायला, ते रंग ठरवा ठरवण्यासाठी आणि हे सगळं काही प्रत्येकाकडनं तयार करून घेऊन तुम्हाला वेळच्या वेळी पोहोचतं करणं.
बरोबर.
म्हणजे जर अकराची डेडलाईन होती तर आम्हाला ते पावणे अकरापर्यंत बी के सीपर्यंत आम्हाला तिथे स्क्रीनिंगला पाठवणं ही आमची डेडलाईन होती आणि टचवूड आम्ही ती डेडलाईन पाळू शकलो. आणि खूप व्यक्ती त्याच्यामागे होत्या ज्यांनी आमचं सिलेक्शन केलं, आम्हाला तेवढा सपोर्ट केला आणि त्यांनाही असं वाटतं की जेन्युअनली काहीतरी आपण करतोय चांगलं काम पैठणीसाठी, रॅदर आपल्या महाराष्ट्रातल्या महावस्त्रासाठी, म्हणून त्यांनी आपल्याला सपोर्ट केला, एक पुश दिला आपल्याला की ह्या ठिकाणी आपलं जाऊ शकतंय का.
आणि बरोबर संध्याकाळी पाच वाजता, म्हणजे तोपर्यंत काही मेसेज नाही, काही नाही, कारण की मलाही माहिती होतं की सदर व्यक्ती जी आहे ती त्या कार्यक्रमात बिझी असणार आहे. त्याच्यामुळे माझाही असा स्वभाव नसतो की फोन करून सतत मागे लागणं किंवा मेसेजेस करणं, झालं का, सिलेक्ट झालं का.
हं, हं.
पाच वाजता मला मेसेज आला व्हॉट्सॲपला की ही लिंक आहे आणि याच्यामध्ये तो कार्यक्रमाचा सोहळा दाखवला जातो आहे. आणि अ, ट्रेनमध्ये होते मी आणि ते जेव्हा बघितलं आणि जसं-जसा तो कार्यक्रम पुढे-पुढे सरकत आला, अक्षरशः डोळ्यातनं पाणी येत होतं की एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण एक आपण ज्या भारतात राहतो त्याचे आपले पंतप्रधान आणि खरोखरच त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही घेण्यासारखं आहे.
हं.
आणि जेव्हा अशा व्यक्तीपर्यंत आपला ब्रँड पोहोचतो आणि अ, ते घातलेलं आपल्याला दिसतं, प्रत्यक्ष दिसतं.
हं.
प्रत्यक्ष म्हणण्यापेक्षा म्हणजे अगदी समोरून नाही, पण टी व्हीवर जे काही पाहता आलं, पण अ, तो खूप वेगळा अ, मी म्हणेन तर आमच्यासाठी सोहळा होता की एक छोटीशी संधी पण आपल्याला खूप काही देऊन जाते आणि त्याच्यामधनं लोकांनी खूप विश्वास ठेवायला सुरुवात केली.
हां, हां. बरोबर. बरोबर.
कस्टमायझेशनमध्ये अजून आमचं तेवढं नाव झालं. आणि मी जितका उल्लेख करत नाही, रॅदर जसं आता तुम्ही तुमच्या पाच प्रश्नांपैकी हा एक प्रश्न ठेवलात, तसे बरेच जण माझी जेव्हा काही स्टेजवरती मी गेले तर काही ओळख करून देताना हा आवर्जून उल्लेख करतात.
हो.
त्याच्यामुळे खूप प्राऊड फिलिंग वाटतं आपण जे काही काम करतोय त्याच्यामध्ये लोकं डेफिनेटली ते लक्षात ठेवून करतायत.
बरोबर. लक्षात ठेवून करतात.
येस.
तुम्ही ज्या ओघाओघाने बोलताय ना, तो प्रसंग माझ्यासुद्धा डोळ्यासमोर आला आणि खरंच ही खूप अभिना अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि एका स्त्रीला जेव्हा हा मान मिळतो, मला वाटतं ते प्रत्येकाला सुखावणारे आहे. अ, तुम्ही कस्टमाइज अ, चा उल्लेख केला, तर साधारण तुम्ही कोणते प्रॉडक्ट्स कस्टमाइज करून देता? म्हणजे आता ह्या मुद्दामून मला विचारावंसं वाटतं.
कस्टमायझेशन अ, मध्ये आपला एक फॅमिली कॉम्बो आहे की आपल्याकडे बऱ्याच लोकांची त्याच्यासाठी रिक्वायरमेंट असते. त्याच्यानंतर जेव्हा बारसं होतं तेव्हा लहान मुलांचे कपडे आपल्याकडनं कस्टमाइज करून घेतले जातात. म्हणजे आईबाबांचंच जे कलर कॉम्बिनेशन असतं किंवा साडी म्हणा किंवा कुर्ता म्हणा, त्याच्या अनुषंगाने आपण बाळांचे कपडे करून देतो. अगदी न्यूबॉर्न बेबीपासनं ते अगदी दहा वर्ष बारा वर्षांपर्यंत आपले कस्टमायझेशन होतात. मुलींचे फ्रॉक होतात, परकर पोलकी होतात किंवा आता मी जो दुपट्टा घेतलेला आहे तर असे हे आपण दुपट्टे पण करून देतो.
हं.
त्याच्यानंतर पैठणी लेहंगा आहे, तर आजकाल लग्नामध्ये गेला तर मेहंदी, संगीत हे जे काही समारोह होतात, आवर्जून आम्ही लोकांना सांगतो की का तुम्ही म्हणजे आपण ठराविक लोकांची नावं नाही घेणार, पण तसे आउटफिट्स तुम्ही का करता?
हं. का करता? बरोबर.
आपल्या महाराष्ट्रातलं पैठणी आहे तर मग पैठणीमधले लेहंगे आपण का नाही वापरायचे?
बरोबर.
आणि खरंच ते त्या मुलींना हल्लीच्या खूप आवडतं आहे हे कन्सेप्ट. आणि त्या अनुषंगाने आपण मोदीजींचं जॅकेट जे खास मोदी जॅकेट म्हणून ओळखलं जातं, तर ते आपण पैठणीत करतो.
अच्छा.
त्याच्यानंतर पैठणीमध्ये मोजडी आहे, फेटे आहेत, म्हणजे मग एक नवरदेव असेल, ग्रूम आपण ज्याला म्हणतो किंवा नवरी असेल, तर तिला टॉप टू बॉटम काय काय लागतं त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे केल्या जातात, शिवून दिल्या जातात.
हं. अरे वाह!
आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्युअर सिल्क पैठण्यांमध्ये पण आपण नुसती पैठणी घेतली विकली असा प्रकार आपण करत नाही. तर मला आवर्जून सांगायला आवडेल की तुम्हाला हवे असलेला बॉर्डर, त्याच्याबरोबर हवे असलेले पदर यांचे आम्ही तुम्हाला कॉम्बिनेशन्स दाखवतो आणि ते तुम्हाला करून दिले जातात आपल्याकडे.
हं. अच्छा.
मग त्याच्यासाठी खास पैठणी भिशी हा प्रकार आहे की आपली आपली सेव्हिंग करा आणि आपापल्या सेव्हिंगमधून आपली आपली पैठणी खरेदी करा.
अच्छा.
हा हो, हे एक आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला महिलांना देता येतात.
हं.
आणि पुन्हा तेच होतं की पुरुषांना तितकासा तो प्रकार आवडत नाही रादर म्हणा किंवा करावासा वाटत नाही, पण बायको खातर ते सगळं करतात.
<chuckles> करतात.
त्या दिवसापुरती का होईना पण त्यांना ते करून घ्यायला लागतं. आणि मग आम्ही त्याच्यासाठी आहोत पूर्णपणे.
<chuckles> करून घेण्यासाठी.
हां, म्हणजे टॉप टू बॉटम तुम्हाला जे पाहिजे, म्हणजे आम्ही म्हणतो की तुम्हाला जे पाहिजे आम्हाला फक्त फोटो दाखवा आणि फक्त सांगा की हे असं करायचं आहे, आणि आमचे टेलर मास्टर्स आहेत की जे सगळं तुम्हाला तयार करून देतात.
अरे वाह! खूप छान. मॅम, तुमच्याकडून खरंच खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करणं, अ, खरंच तुम्ही ग्रेट आहात आणि म्हणूनच आज मी तुमच्याशी बोलते. मला फक्त एवढंच विचारायचं आहे की आजच्या स्त्रीला तुम्ही काय सांगाल? तिला असं वाटतं की मी सगळं करू शकते, ती सुपर वुमन आहे आजची स्त्री, तुम्हाला काय वाटतं?
स्नेहा, मला असं वाटतं आजची स्त्री इन्व्हर्टेड कॉमा नाही आहे.
हं.
सुपर वुमन ही आपली आजी होती, आपली आई आहे आणि आपणही आहोत.
हं.
आणि मला असं वाटतं आपली पुढची पिढी असणार आहे. कारण मी काय बघत आले, मी माझ्या आजीला बघत आले, मी माझ्या आईला पाहते. सो कुठेतरी ना ते संस्कार आपले आपल्यावर असतात.
हं.
आणि मग जर आपल्या आजीने त्या काळी असं केलं होतं, अरे मग आपण आता का नाही करू शकत?
बरोबर.
हे कुठेतरी प्रत्येक स्त्रीने डोक्यात ठेवलंच पाहिजे. आणि मला असं वाटतं रॅदर ते तिच्या डोक्यात असतं. बऱ्याचदा काही घरातली बंधनं असतात त्यामुळे त्या बायका पुढे येऊ शकत नाही. पण मला असं वाटतं जर घरातल्या पुरुषाने, कर्त्या पुरुषाने जर आपल्या बायकोला एक पाठीवरती हात दिला की बस बाकी काही नकोच असतं, त्या पुढे जाणाऱ्याच असतात. आणि त्यांना ना नकळत निसर्गाने ना एक वेळेचं मॅनेजमेंट दिलेलं आहे की कधी कुठे काय करायचं, म्हणजे कितीशा वेळामध्ये तुम्ही आराम करू शकता किंवा कुठल्या वेळामध्ये तुम्ही तुमच्या मुलांचा अभ्यास घेऊ शकता किंवा फक्त तुमच्या नजरेचा धाक जरी असला तरी ती मुलं आपसूक अभ्यासाला कशी बसतील, म्हणजे तिथे पूर्ण वेळ दोन तास तुम्ही त्याच्याबरोबर घालवलेच पाहिजेत असं नाही आहे.
दिलेलं आहे. हं.
पण जर कुठे तुम्ही ती सवय जेव्हा लावता मुलांना आपलं आपलं गोष्टी करण्याची, तेव्हा ती मुलं पुन्हा स्वतः तयार होतात. बऱ्याचदा मी बघते की बऱ्याचदा आया अशा असतात की अरे म्हणजे उठल्यापासून ते अगदी झोपेपर्यंत प्रत्येक वेळेला आई मागे मागे असते.
हं, हं.
तर ते थोडंसं बाजूला ठेवून आपापल्या मुलांना तयार होऊ देत.
तो जो वेळ तुमचा तुमच्यासाठी मिळतोय, तो तुमच्या छंद, तुमची कला हे जोपासा. डेफिनेटली प्रत्येकीला व्यवसाय करावासा वाटतो, थोडा का होईना, पण त्या व्यवसायाची एक स्वतः स्वतःला सवय लावा. कारण की डेफिनेटली नोकरी आपण जेव्हा करत असतो तेव्हा वेळेच्या चौकटीमध्येच आपल्याला सगळं काही करायचं असतं. पण त्याचबरोबर जेव्हा तुम्ही व्यवसायात असता तेव्हा पण त्या बंधनात मी नाही म्हणणार, पण तुमच्या तुमच्या ज्या काही युक्ती असतात, कल्पना असतात, तुम्हाला जे काही छान वेगळं लोकांसमोर आणायचं असतं ते करायला तुम्हाला तिथे एक मोठा कॅनव्हास असतो.
अच्छा, बरोबर.
तो कॅनव्हास तुम्ही यूज करा स्वतःसाठी आणि मग बघा जग खूप सुंदर आहे. आणि मग there is no limit, आपण म्हणतो की sky is no limit, तसंच आहे.
sky yes.
आणि स्वतः स्वतःला छान ॲप्रिशिएट करा. फक्त मेकअप आणि ह्या सगळ्या गोष्टींनी नाही, तर चार मैत्रिणी एकत्र या, वेळ घालवा, छान गप्पा मारा आणि प्रत्येकीने स्वतः स्वतःला वेळ द्या. आणि आपण सुपर वुमनच आहोत. म्हणजे मला असं वाटतं की आपली आधीची पिढी होती आणि आत्ताची आहे आणि पुढची राहणारच आहे.
राहणारच आहे.
फक्त आपण आपल्या मुलींना त्या पद्धतीने सपोर्ट करायला हवा जो सपोर्ट आपल्या आईवडिलांनी आपल्याला केलेला होता. आणि मग आहे सगळं छानच आहे.
छान. अ, खूप छान बोलता तुम्ही आणि खरंच या प्रश्नाचं उत्तर मला अगदी माझ्या मनातलं असं आहे की असं मला वाटलं. खरीच गोष्ट आहे, जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी करत असतो, आपल्या पाठीवर हात ठेवणारा पण कोणतरी हवा असतो आणि अ, आपण स्वतः खूप गोष्टी स्वतःसाठी करत असतो. माझा नेहमीच हा प्रयत्न आहे हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवरती की अशा सिरीजमधून आपण अशा स्त्रियांना भेटत असतो ज्यांच्याकडून आपण खूप काही शिकत असतो. हा व्हिडिओसुद्धा तसाच झालेला आहे. अ, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमची मतं कमेंटद्वारे मला प्लीज प्लीज सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.